Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आमचे नेते, युवकांचे प्रेरणास्थान सन्माननीय परेश ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त खेळाडूंच्या पर्वणीसाठी अनेक कार्यक्रम नेहमी आयोजित होत असतात. यावर्षी बॅडमिंटनच्या स्पर्धा उलवे येथे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. काल आणि आज अनेक खेळाडूंना तिथे संधी देण्याचं काम त्या ठिकाणी झालं. या ठिकाणी kamothe येथे उद्या त्यांचा वाढदिवस 18 मे रोजी आणि या ठिकाणी भव्य कुस्तीचे जंगी सामने येथे आयोजित करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी 100पेक्षा जास्त जोड्या मातब्बर असे कुस्तीपटू या ठिकाणी खेळणार आहेत आणि सर्व कुस्ती प्रेमींना येथे एक मोठी पर्वणी होणार आहे. ते 5 लाख रुपयांपेक्षा जास्त रोख पारितोषिकी या ठिकाणी आहेत आणि अतिशय भव्य दिव्य आपण पाहत असाल या ठिकाणी नियोजन या ठिकाणी सुरू आहे. अनेक क्रीडा रसिकांचे येथे फोन येत आहेत की आम्हाला येथे एंट्रीसाठी पास मिळेल का, पण हे सर्व या ठिकाणी मोफत एंट्री या ठिकाणी आहे. परेश ठाकूर हे नेहमी खेळाला आणि खेळाडूला सपोर्ट करण्यासाठी येथे असतात, अग्रेसर असतात आणि पनवेल महानगरपालिका ज्या वेळेला झाली त्यावेळेला या ठिकाणी खेळाडूंसाठी चांगल्या जागा असाव्यात, मैदान असावे असे प्रयत्न त्यांनी केले. इतर प्रयत्न देखील त्यांनी या ठिकाणी केले, परंतु या कुस्तीच्या या मैदानावर आपण भेटलो तर कळंबोली आणि kamothe या ठिकाणी कुस्तीचा प्रेमाचा एक मोठा वर्ग या ठिकाणी आहे आणि त्या सर्वांना पर्वणी म्हणून उद्याचा परेश यांचा वाढदिवस या ठिकाणी असणार आहे. परेश ठाकूर यांचा वाढदिवस हा सर्व युवकांच्या साठी एक अतिशय प्रेरणादायी दिवस असणार आहे. मागच्या वर्षी आपण पाहिलात तर कबड्डीच्या स्पर्धा या ठिकाणी कामोठ्यात झालेल्या होत्या, फुटबॉलच्या स्पर्धा झाल्या होत्या, व्हॉलीबॉलच्या स्पर्धा या ठिकाणी झाल्या होत्या. अनेक प्रकारचे कार्यक्रम वेळोवेळी होत असतात, परंतु अतिशय अभिमानाने या ठिकाणी आम्हाला सर्वांना युवा मोर्चाला आणि इतर सगळ्यांना आनंद वाटतो. आमचे सहकारी हॅपी सिंग या ठिकाणी आहेत, ते अतिशय इथे लक्ष देऊन असतात की या ठिकाणी कसं कार्यक्रम अतिशय नियोजनबद्ध होईल आणि सर्व युवा मोर्चाचे आमचे या ठिकाणी कार्यकर्ते, या येथील अध्यक्ष तेजस जाधव, आमचे कळंबोलीचे अध्यक्ष गौरव नाईक, या ठिकाणी खारघरचे अध्यक्ष या नितेश पाटील या ठिकाणी लक्ष देऊन सगळे आहेत. आम्ही सर्व सहकारी अतिशय चांगल्या प्रकारे येथे नियोजन या ठिकाणी करत आहोत. आम्ही परेश ठाकूर यांचा वाढदिवस कसा चांगल्या प्रकारे साजरा होईल यासाठी प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी कुस्तीसाठी या ठिकाणी देवा थापा आणि नवीन चव्हाण यांची एक मोठी चांगली बिग शो मॅच होणार आहे. हे मॅच या ठिकाणी ठेवण्याचं कारण म्हणजे लोकांना एंटरटेनमेंट, खेळीमेळीचं वातावरण फार पसंत पडतं आणि त्यांना बघण्यासाठी फार गर्दी त्या ठिकाणी जमत असते आणि मग त्यांना बघायला येणारी गर्दी हे या स्थानिक ठिकाणच्या खेळाडूंना देखील तिथे प्रेक्षक वर्ग लागेल आणि प्रेक्षकांचा जो तिथे तिथे लागेल, सगळे प्रेक्षक त्या ठिकाणी येतील, त्यांचा सपोर्टनीच हे खेळाडू पनवेलचे स्थानिक खेळाडू हे मोठे होतील एक कधी काही, असा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे.